हनुमान पतसंस्थेचा शंभर कोटींचा टप्पा पार, चेअरमन बळवंत पाटील. हनुमान पतसंस्था कोतोली, तालुका पन्हाळा या संस्थेची तेहतीसावी वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेच्या ठेवींचा आकडा तब्बल शंभर कोटी पन्नास लाखांवर पोहोचला असून चालू आर्थिक वर्षात एक कोटी सत्तेचाळीस लाख शहाण्णव हजार पाचशे रुपयांचा नफा झाल्याचं जाहीर करण्यात आलंय. तसेच मयत कर्जदारांचे पाच लाखांचे कर्ज माफ करण्यात येणार असल्याचं चेअरमन बळवंत पाटील यांनी वार्षिक सभेत बोलताना सांगितलं.
त्र्याण्णव चौऱ्याण्णवला स्थापन केलेली ही संस्था दोन हजार पंचवीसला शंभर कोटी रुपये ठेवीचा उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल सर्व संचालक, कर्मचारी, सभासद आणि संस्थेवर प्रेम करणारे हितचिंतक या सर्वांचं या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचं आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्या हनुमान समूहावर, पतसंस्थेवर राहावं एवढी या ठिकाणी विनंती करतो.
अहवालाचे वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी भीमराव फिरंगे यांनी केलं. यावेळी विविध मान्यवर व पदाधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. सभेला माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर पाटील, संजीवनी कांबळे, बाजीराव लवटे, विश्वास मस्कर, मानसिंग पाटील, प्रकाश पोवार, राज गंधवाले, एम डी पाटील, रणजित चौगुले, मधुकर रेडेकर, विनायक साळोखे आदी मान्यवर उपस्थित होते.
संस्थेची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या पांडुरंग सभागृहात झाली. तरी संस्थेची शंभर कोटीच्या ठेवीची पूर्तता ही केवळ सभासद, ठेवीदार, कर्मचारी व ज्ञात अज्ञात लोकांच्या सहकार्यामुळे ही शंभर कोटी ठेवीचा टप्पा पूर्ण झाला. असंच सदैव सभासदांचं प्रेम संस्थेवर राहावं आणि आज स्पर्धेच्या युगात सभासदांना चांगली सेवा कशी देता येईल हा माझा स्वतःचा मानस आहे.
कार्यक्रमात चेअरमन बळवंत पाटील मास्तर, व्हाईस चेअरमन तानाजी पाटील व उपसरपंच प्रकाश पाटील, सागर वरपे, कृष्णा पाटील, विनायक रेडेकर यांनी मनोगते व्यक्त केली. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पांडुरंग फिरिंगे, kolhapur.